मुरबाड पंचायत समितीच्या मडकेपाडा येथील जागेत अतिक्रमण झाल्याची धक्कादायक बाब समोर आल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. मुरबाड तालुक्यातील मडकेपाडा येथे सर्वे नंबर 150 व 133 या मुरबाड पंचायत समितीच्या जागेत अतिक्रमण झाल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते अण्णा साळवे यांनी करताच भूमी अभिलेख विभागाने जागेची मोजणी करून सीमानिश्चिती केल्यानंतर या जागेत अतिक्रमण झाल्याचे दिसून आल्याचे अण्णा साळवे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगून मुरबाडचे नगराध्यक्ष संतोष उर्फ बाबू चौधरी यांनी या जागेत घर व चाळ बांधल्याचा आरोप साळवे यांनी केला आहे. त्याचबरोबर मुरबाडमध्ये एका कार्यक्रमावेळी आलेल्या ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनीही या प्रकरणी सर्व बाबी तपासून अतिक्रमणाबाबत योग्य ती कारवाई केली जाईल असे पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितले.
पंचायत समितीची जी जागा आहे मडकेपाडा इथे आपण तक्रार केली होती, आज त्याची सीमा निश्चित होती, काय सांगाल या संदर्भात?
मी काही लोकांच्या माध्यमातून त्या मडकेपाडा या ठिकाणी पंचायत समितीची जागेवर अतिक्रमण केले असं मला समजल्यानंतर मी माननीय गटविकास अधिकारी गायकवाड मॅडम यांच्याकडे तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने 7-8 दिवसापूर्वी त्या ठिकाणी BDO, त्याच्यानंतर सगळे पोलीस यांनी जाऊन त्या ठिकाणी जागेची पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांनी मोजणी केली. मोजणीच्या नंतर आज मडकेपाडा येथे BDOंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आज जी मोजणी केली होती त्याची जागा निश्चित करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी मुरबाडचे विद्यमान नगराध्यक्ष बाबू चौधरी यांची देखील घरपट्टी आहे आणि आज ती जागा निश्चित झाल्याच्या नंतर त्यांनी अतिक्रमण केल्याचे त्या ठिकाणी सिद्ध झालेले आहे.
पुढं काय कारवाई होईल अशी
या संदर्भामध्ये पंचायत समितीने जर कार्यवाही केली नाही किंवा ती चाळ आणि ती बिल्डिंग जमीनदोस्त केली नाही, त्या संदर्भामध्ये मी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे.
झालं असेल ते अतिक्रमण झालेलं आहे, मग पंचायत समितीची जागा असताना सुद्धा असं अतिक्रमण का होतंय? आपल्या विभागाकडून असं म्हणजे दुर्लक्ष होतंय असं वाटतंय का?
ही बाब आमच्याही लक्षात आल्याच्या नंतर आम्ही पूर्ण आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये अशा पूर्ण आपल्या जिल्हा परिषदच्या पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या तिन्ही संस्थांच्या मालकीच्या किती जागा आहेत याचा एक सर्वे करायला घेतला आहे. आतापर्यंत आपल्याला 9477 अशा प्रकारच्या मालमत्ता असल्याचं ऑफलाईन रेकॉर्ड्सनुसार आढळून आलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण आता गव्हर्नमेंटचं एक मालमत्ता पोर्टल देखील आपण जिल्हा परिषदचं बनवलेलं आहे आणि त्या पोर्टलवरती आता प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन ह्या ज्या आता ऑफलाईन मालमत्ता आपल्याला आढळल्या आहेत, प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्याचा सर्वे करून त्याचे जे सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे जे अवेलेबल डॉक्युमेंट्स आहेत ते देखील स्कॅन करून डिजिटलाइज करण्यापासून ते त्यांचा अक्षांश आणि रेखांश घेऊन तिथला गुगल मॅपची जी इमेज आहे ती इमेज देखील आपण अपलोड करण्याबाबतचं आता एक मोहीम स्वरूपामधलं काम आपण हाती घेणार आहोत. हे 9477 सोडून देखील काही इतर मालमत्ता आपल्याला आढळून येण्याची शक्यता आहे, त्याचा देखील सर्वे चालू आहे आणि संपूर्ण मालमत्तेचं डिजिटायझेशन करून त्यांचा योग्य वापर आणि अतिक्रमणापासून त्यांचं संरक्षण याच्यासाठीचं एकत्रित काम आपण हाती घेतलेलं आहे.
सर, ज्यांनी एक नगरसेवक आहेत मुरबाड नगरपंचायत, जर अतिक्रमण सिद्ध झालं तर त्यांच्यावर तुम्ही आपण काय, त्यांचं नगरसेवक नगराध्यक्ष सध्या ते विद्यमान, मग त्यांच्यावर काय काय कारवाई होईल?
अजून माझ्याकडे तो नकाशा प्राप्त झालेला नाही आणि मोजणी विभागाचा अहवाल प्राप्त झालेला नाही, त्यामुळे त्या संदर्भात आत्ताच भाष्य करणं उचित होणार नाही. परंतु जेव्हा आम्हाला या सगळ्या गोष्टी प्राप्त होतील त्यांना एक सुनावणीची संधी दिली जाईल आणि त्याच्यानंतर संबंधित विभागांमार्फत त्यांच्यावरती जी काही सत्य परिस्थिती आढळून येईल त्याबाबत पुढची कारवाई करण्याचं नियोजन आहे.
त्यामुळे इतकी वर्षे होऊनही मुरबाड पंचायत समितीला आपली जागा का दिसली नाही असा प्रश्न निर्माण होत असून अतिक्रमणाबाबत काय कारवाई होते, संतोष चौधरी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.